नगर शहरातील प्रख्यात हृदयरोगतज्ज्ञ म्हणून ओळख असलेले डॉ संदीप गाडे यांचे इम्पल्स हॉस्पिटल आता जुन्या हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या अत्यंत प्रशस्त आणि अत्याधुनिक इमारतीत स्थलांतरित होत आहे या हॉस्पिटलचा स्थलांतर व लोकार्पण सोळा रविवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला असून हा सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे उपस्थित राहणार आहेत या सोहळ्यास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर संदीप गाडे यांनी पत्रकार परिषदेत केले नवीन इम्पल्स हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराशी संबंधित अत्याधुनिक उपचार केंद्र उभारण्यात आले असून येथे अन्जिओग्राफी अन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी यांसारख्या उच्च दर्जाच्या सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत हॉस्पिटलमध्ये एकूण एकशे दोन बेडची व्यवस्था असून त्यापैकी चाळीस बेडचे सुसज्ज आयसीयू सेंटर तयार करण्यात आले आहे डॉक्टर संदीप गाडे हृदयरोग तज्ज्ञ आयल्यानगर गेल्या अनेक वर्षापासून आपण इम्पल्स हॉस्पिटलच्या माध्यमातून आयल्यानगर व आजूबाजूच्या परिसरासाठी सुपर स्पेशालिटी सर्व्हिसेस देत आहोत आपण या हॉस्पिटलचे हो। स्थलांतर आता नवीन प्रशस्त वास्तूमध्ये आ, या रविवारी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते करणार आहोत या समारंभासाठी आपल्या जिल्ह्याचे सर्व मान्यवर व वा अधिकारी उपस्थित राहणार आहेत ही वास्तू हे नवीन हॉस्पिटल आपण एक एकशे दोन बेडेड हॉस्पिटल तयार के केले आहे यामध्ये प्रामुख्याने हृदयरोग विभाग लॅप्रोस्कोपी विभाग आय सी यू मेडिसिन विभाग ऑर्थोपेडिक विभाग अपघात विभाग हे विभाग असणार आहेत मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की आपण इम्पल्स हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व हृदयविकारांच्या रुग्णांसाठी एक आ, स्टेट ऑफ द आर्ट सुविधा देत होतो त्याच माध्यमातून इथे पण आपण एन्जिओग्राफी एनजिओप्लास्टी बायपास सर्जरी व हृदयाच्या इतर सर्व शस्त्रक्रिया याची सर्व सुविधा आपण उपलब्ध केली आहे तसेच हृदयविकारासाठी लागणाऱ्या हृदयविकाराचा जो आपल्याला झटका येतो त्यामध्ये गोल्डन आवरमध्ये ज्या सर्व्हिसेस आपल्याला उपलब्ध असायला पाहिजेत त्या सर्व इन्क्लुडिंग प्रायमरी एन्जिओप्लास्टी आपण या हॉस्पिटलमध्ये त्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध केलेली आहे तसेच आपल्या या हॉस्पिटलमध्ये असा नेत्ररोग विभाग आहे ज्यामध्ये डॉक्टर विजय गाडे जे परण्या सर्जन आहेत ते उपलब्ध असणार आहेत आणि या विभागाद्वारे सर्व लोकांच्या ज्या मेथू मतबिंदूच्या शस्त्रक्रिया तसेच लॅसिक सर्जरी या सर्व सर्जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होईल सर्व क्रिटिकल पेशंटसाठी आयुष्याची गरज असते त्यासाठी आपण एक चाळीस बेडचे एक अद्ययावत सर्व यंत्रसामुग्रीने उपलब्ध असलेले आय सी यू तयार करण्यात आलेले आहे त्यामध्ये डॉक्टर ईश्वर कंसे डॉक्टर संजय वरुडे फिजि हे फिजिशियन आहेत ते तिथे पूर्ण वेळ स सेवा देणार आहेत तसेच डॉक्टर महेश गुगे हे लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये लास्टच्या दहा वर्षापासून सर्विसेस देत आहेत ते लॅप्रोस्कोपिक सर्जरी व मूळव्यात पाईल्स या आजारामध्ये निष्णात आहेत ही सर्व सुविधा आपल्याला या नवीन हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे तसेच डॉक्टर सागर चौधरी व डॉक्टर ऋषिकेश पवार हे आपलं अपघात विभाग व ऑर्थोपेडिक विभाग पाहणार आहेत त्यामध्ये सर्व अपघाताचे अपघातातील पेशंटसाठी जे फ्रॅक्चरचे शस्त्रक्रिया असतात किंवा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज असतात हे सर्व ह्या आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होऊ शकणार आहेत तसेच डायग्नॉस्टिक जो विभाग लागतो पॅथॉलॉजी विभाग ते डॉक्टर बाबा शिंदे सर पाहणार आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की जे हृदयविकारासाठी एनजिओग्राफी करायला लागते त्यासाठी आता नवीन तंत्रज्ञानाद्वारे सिटी स्कॅनद्वारे आपण एन्जिओग्राफी करू शकतो जेणेकरून हृदय विकाराचा झटका येण्या अगोदरच आपण आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये काही ब्लॉकेज आहे की नाही ते पाहू शकतो अशी जी टी स्कॅन मशीन म्हणजे एकशे अठ्ठावीसलाही सिटी स्कॅन मशीन आपण आपल्या हॉस्पिटल अहिल्यानगरमध्ये प्रथमच इन्स्टॉल करत आहोत त्या मशीनद्वारे हृदयाची एन्जिओग्राफी सिटी स्कॅनद्वारे होऊ शकते व आपल्याला हृदयविकार होऊ शकतो की नाही हे आपल्याला हे होण्या अगोदरच कळू शकते तरी मी आपल्या अहिल्यानगर व आजूबा अहिल्यानगर बीड जिल्हा आष्टी तालुका व आजूबाजूतील सर्व परिसरातील आमचे रुग्ण व सर्व प्रियजन व सर्व लोकांना मी आवाहन करतो या कर या या की है। है या अठ्ठावीस तारखेच्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता जो लोकार्पण सोहळा होणार आहे यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही माझी सर्वांना विनंती आहे व हेच आमंत्रण समजून सर्वांनी या सोहळ्याला यावेता आहे त्यामध्ये सर्व प्रायव्हेट कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत तसेच ई एस आय सी म्हणजे एम्प्लॉई जे इंडस्ट्रीय एम्प्लॉईज uh, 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 इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांच्यासाठी कॅशलेस फ्री सर्विस ई एस आय सी योजना आहे ती आपल्याकडे उपलब्ध आहे एक्स मिलिटरी आर्मी मॅन आहेत त्यांच्यासाठी ई सी एच एस म्हणून जी सुविधा आहे त्याद्वारे सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये त्या सर्व एक्स आर्मी मॅन जे आहेत त्यांच्यासाठी मोफत सुविधा कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे तसेच महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजनासुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले योजनेचंसुद्धा आपल्याकडे एम्पमेंट झालेलं आहे पण आपण स्थलांतर करत आहोत त्यामुळे ते, ते आपण माग मागील हॉस्पिटलमध्ये कार्यान्वित केली नव्हती हो पण या हॉस्पिटलमध्ये आपण ती कार्यान्वित करणार हो। आहोत त्याचा सर्व आपल्या जिल्ह्यातील लोक आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्णांना निश्चितच फायदा होईल